माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जे सर्क्युलर हे करणार आहोत गोल, ते पन्नास असे हे जे राहतील, हे पन्नास, हे एकोणपन्नास झालेलं आहे. आता हे जोडलं की हे पन्नास येईल. तर त्याच्या पहिले आता आपण ही कलाकृती केली होती, ही एक्केचाळीसची होती आणि हे जे दोन आहेत हे त्याच्यापेक्षा लहान, हे एकदम लहान. तर आता आपल्याला ही कलाकृती करायची आहे. तर हे जे दिलेले आहे असे जे आहे हे पन्नास करायचे आहे. तर पन्नासमध्ये हे एकोणपन्नास करायचं आणि हे पन्नास म्हणजे हे आपण जोडू, ते जोडल्यावर हे पन्नास होऊन जातील. ते तसं सोपं आहे, फक्त वेळ त्याला लागतो, बाकी हे एकदम सोपं आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य जे आहे, पांढरे मोती, लाल, हिरवे, त्यानंतर टुंगूस धागा घेतलेला आहे, हा चाळीस नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. सुई जी आहे ती चाळीस नंबरची आहे, सॉरी सात नंबरची आहे आणि टुंगूस धागा हा चाळीस नंबरचा आहे. आणि शेवटी सगळ्यात तिथे आपण याला गाठ बांधून घेतलेली आहे. तर आपण हे थोडं थोडक्यात हे कसं करायचं हे पाहू. हे तर नक्कीच सगळ्यांना येते. त्यानंतर हे जे करायचं आहे हे सुद्धा हे आणि हे थोडंसं सॅम्पलमध्ये करून दाखवीन, बाकी मग सगळ्यांना फक्त सगळ्यात शेवटी हे जोडायचं आहे, हे सुद्धा येते. आता मागच्या याच्यात व्हिडिओ मी पाहिला असेल तर मी हे दोन आपण एकमेकाला कसे जोडले तर ते सुद्धा आपण पाहू. हा लाल मोती घेऊ आणि या मोत्यातूनच आपण दोरा, साई मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर इथे गाठ बांधून घेणार आहोत आणि आता इथे गाठ बांधली आपण, तर या इथे गाठ बांधली आहे तर या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आता इथे आपण पाच लाल मोती घेणार आहोत. पाच लाल मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढलेला आहे तर याच मोत्यातून दोरा या या डायरेक्शनने आपण दोरा काढून घेऊ. दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक दोन तीन, तीन मोत्यातून दोरा काढायचा आहे. या दोन मोत्यातून दोरा काढू आपण.
दोन मोत्यातून दोरा काढला, या दोन मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. या पुढच्या मोत्यातून दोरा काढून हे दोरा काढला होता, पाच पा लाल मोती घेतलेले आहे आणि या लाल मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर हे जे दोन मोती आहे पुढचे, त्या दोन मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून. त्यानंतर परत आपण इथे पाच लाल मोती घेणार आहोत. पाच लाल मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. तसं हे करायला खूप सिंपलच आहे. त्यानंतर या एक दोन तीन तीन मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. या दोन मोत्यातून दोरा काढला आणि या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर परत इथे आपण पाच पांढरे मोती सॉरी लाल मोती घेणार आहोत. पाच लाल मोती घेतलेले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. तर आता मी एक छोटंसं तयार करून दाखवणार आहे, जे जेणेकरून कसं आहे, हे जे आहे हे असं जे आहे हे एकोणपन्नास करायचं आहे. हे जे सांगितलं इथून असे जे आहे शेवटपर्यंत एकोणपन्नास करायचं आहे आणि पन्नासावा आपल्याला करायचा आहे. तर त्याच्यापैकी आता हे एक सॅम्पल आहे. तर हे थोडक्यात काय आलं, हे एकोणपन्नास करायचे आणि जोडताना ते पन्नासावं होईल. आणि आता याच्यावर जे आपल्याला असे असं काम करायचं आहे ते आता आपण करू. तर इथे एक लाल मोती, पाच पांढरे मोती, लाल मोती आणि तीन हिरवे मोती घेतलेले आहे. आणि हे तीन हिरवे मोती सरकवून घेतले आणि या लाल मोत्यातूनच आपण दोरा, हा जो लाल मोती आहे या लाल मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर इथे परत आता आपण पाच पांढरे मोती घेणार आहोत. पाच पांढरे मोती घेतलेले आहे आणि या लाल मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता या, कारण हा दोरा जो आहे या मोत्यातून असा करून इकडे आला होता, तर या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढायचा, या लाल मोत्यातूनही दोरा काढायचा, यासुद्धा लाल मोत्यातून दोरा काढायचा आणि आपल्याला या एकाच लाल मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे.
आता यानंतर एक लाल मोती, पाच पांढरे मोती, एक लाल मोती, तीन हिरवे मोती. हिरवे मोती बाजूला करायचे आणि या लाल मोत्यातूनच दोरा काढून घ्यायचा आहे आणि दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. यानंतर इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले आणि एक दोन तीन चार पाच हा सेंटरचा जो आहे मधला नंबर तीनचा मोती त्याच्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आता आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. दोन पांढरे मोती घेतलेले आहे, त्या या लाल मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे पुढचे एक लाल मोत्यातून पहिले दोरा काढला आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. प्रत्येक वेळा जो राहील दोरा या सेंटर, म्हणजे थोडक्यात काय आलं, हे दोन मोती आणि हा म्हणजे या दोनचा सेंटर जो आहे त्याच्यातून दोरा निघेल. तर आता इथे परत आपण पाच पांढरे मोती, सॉरी एक लाल मोती, पाच पांढरे मोती, एक लाल मोती आणि तीन हिरवे मोती एवढे घेणार आहोत. एक लाल मोती, पाच पांढरे मोती, परत एक लाल मोती, तीन हिरवे मोती. तीन हिरवे मोती बाजूला करायचे, या लाल मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे. परत हे एक दोन तीन चार पाच हा सेंटरचा मोती आहे, त्याच्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपण इथे आता दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे आणि या लाल मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या लाल मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. हे जे आहे थ्रूआउट असंच करायचं आहे. ते परत एक करून दाखवतो, बाकी मग नंतर तुम्हाला नक्कीच करता येईल. तर इथे आपण परत एक लाल मोती, पाच पांढरे मोती, एक लाल मोती, तीन हिरवे मोती एवढं घ्यायचं आहे. एक लाल मोती, पाच पांढरे मोती, परत लाल मोती आणि तीन हिरवे मोती. तीन हिरवे मोती बाजूला केले आणि या लाल मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे आणि परत एक दोन तीन चार पाच मधला जो मोती आहे त्याच्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर परत इथे आता आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढू आणि आता एक आणि दोन या दोन मोत्यातून आपण दोरा पुढे घेणार आहोत. तर आता पुढे आपल्याला परत लक्षात आलंच असेल कसं करायचं आहे. तर असं जे आहे हे जे आहे हे तुम्हाला एकोणपन्नास करायचे आहे, पन्नासावं तुम्हाला त्याला जोडायचं आहे आणि हे एक Step by step त्याच्यावर हे पहिले करून घ्या, मग हे करा. तर आता ते शेवटचं जे आहे ते जोडायचं कसं आणि ते फिनिश कसं करायचं तेही पाहू आपण. दोरा या मोत्यातून इकडे काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे दोन लाल मोती घेऊ. दोन लाल मोती घेतलेले आपल्याला हे दोन आहेत. थोडक्यात काय हे जे आहे हे पूर्ण एकोणपन्नास केलेले आहे. हे धरलं की हे पन्नासावं होईल ते. आणि आता या मोत्यातून दोरा काढून घेऊ. दोन लाल मोती घेतलेले आहे आणि या लाल मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर परत इथे आपण दोन लाल मोती घेणार आहोत. दोन लाल मोती घेतलेले आहे आणि थोडक्यात सहाचं कॉम्बिनेशन आहे. एक दोन तीन चार आणि हे दोन सहा. या मोत्यातून दोरा आपल्याला काढायचा आहे. दोन मोती घेतले आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. आणि आता याला थोडंसं एक राऊंड करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण हे जे आहे हे जर कसं फिनिश होईल हे, कारण हे कसं आहे हे एकमेकाला इथे मोत्यांचं घेऊन बरोबर यालासुद्धा आपल्याला जोडायचं आहे. तर याचा एक राऊंड करून घ्या. आता या मोत्या खालचे या मोत्यातून या डायरेक्शनने आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या दोन मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि या मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि आता इथे आपण इथून आता आपण दोरा काढलेला आहे. त्यानंतर एक लाल मोती, पाच पांढरे मोती, एक लाल मोती आणि तीन हिरवे मोती घेतलेले आहे. ह्याच्यातले जे हिरवे मोती आहे ते बाजूला करून घ्यायचे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे आणि दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. दोन पांढरे मोती घेतलेले आहे. या मधल्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ.
दोन मोती घेतले, या मधल्या मोत्यातून दोरा काढला आणि आता परत आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. लाल मोत्यातून दोरा आपण काढून घ्यायचा आहे. आणि आता या मोत्यातून दोरा इकडे काढून घ्यायचा या डायरेक्शननी. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि आता आपल्याला जे आहे हे जोडायचे एकमेकांना. आता इथे एक लाल मोती, दोन पांढरे मोती घेतलेले आहे. या मधल्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. यानंतर दोन पांढरे मोती, एक लाल मोती, तीन हिरवे मोती. तीन हिरवे मोती बाजूला करायचे, लाल मोत्यातूनच दोरा काढायचा आहे. थोडा ओढून घ्यायचा तो, या या टाईप होईल तो. त्यानंतर आता इथे आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. दोन पांढरे मोती घेतले आणि एक दोन तीन चार पाच हा सेंटरचा मोती आहे, त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता सगळ्यात शेवटी दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले आणि या लाल मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता दोरा जो आहे आतमध्ये ओढून थोडासा फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो कट करायचा आहे. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. जर तुम्हाला कलाकृती आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.